बारामतीमधून 5 वाजता फोन आला आणि मंत्री छगन भुजबळ यांचा नवा कोरा राजकीय गौप्यस्फोट. बारामतीमध्ये ajitpawar गटाचा जनसन्मान मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ajitpawar गटातील सर्व नेत्यांनी तुफान राजकीय फटकेबाजी केली. बारामतीमध्ये या मेळाव्यातून ajitpawar यांनी शक्तीप्रदर्शन केलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी ajitpawar यांचा महत्त्वाचा मेळावा मानला जात आहे. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी बारामतीमध्ये अनेक राजकीय गौप्यस्फोट केले. तसेच ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर देखील निशाणा साधला. मंत्री भुजबळ यांनी मराठा आरक्षणाबाबत देखील भूमिका मांडली. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये ऐरणीवर असल्यामुळे सरकारने आरक्षण या संदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला. विरोधी गटातील तीनही पक्षांनी या बैठकीवर बहिष्कार घातल्यामुळे सत्ताधारी संतापले. मंत्री छगन भुजबळ यांनी या बैठकीवरून शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. भुजबळ म्हणाले, काही लोकांचा विचार आहे की आपापसात दंगे व्हावेत, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे ही आमची भूमिका आहेच, पण आमचं म्हणणं आहे की ज्यांना आरक्षण मिळालं त्यांना त्रास होऊ नये. आरक्षणावरून सुरू असलेलं भांडण मिटावं म्हणून सह्याद्री अतिथीगृह येथे एका सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती. मी विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांना सांगितलं होतं की तुम्ही पण या. तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनासुद्धा बोललो होतो. त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनासुद्धा बोलवा. एक ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवार तिथे यायला पाहिजे, अशी खंत छगन भुजबळ यांनी व्यक्त केली होती.
आरक्षणाचं भांडण मिटवावं म्हणून एक 4 दिवसापूर्वी तिकडे सह्याद्रीला सरकारनं मीटिंग बोलवली की सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी तिथे यावं, मार्गदर्शन करावं की हे सगळं प्रकरण शांत कसं होईल, सगळ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आता हे जेव्हा कळलं, आम्ही तर जाणारच होतो, परंतु विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं क्रमप्राप्त. मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं, बा तुम्ही पण या, कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ॲडव्होकेट जनरलनी जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या. मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि शरद पवार साहेबांना सुद्धा बोलवून घ्या, कारण व्हीपी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला.
Bureau report, SBN Marathi, Baramati.